आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जायखेडा येथे प्राणी फाउंडेशन संस्थापक नेहादिदी पटेल यांच्या माध्यमाने तसेच महाराष्ट्र प्राणी कल्याण कायदासह नियंत्रण समिती मुंबई उच्च न्यायालय उपसमिती अध्यक्ष अशोक जैन यांच्या मार्गदर्शनाने सप्तशृंगी माता मंदिराच्या प्रांगणात राज्य सरकारने गोमातेला राजमातेचा दर्जा दिल्यानंतर स्थानिक जायखेडा येथील गोरक्षक व जायखेडा गावातील सर्व तरुण मित्रमंडळ, माता भगिनी यांनी गोमातेची सामूहिक आरती मोठ्या जल्लोषात केली. यावेळी गावातील सर्व अबलावृद्ध तरुण मित्रमंडळ, माता भगिनी उपस्थित होते. गोरक्ष उमेश गुरव, मोहन शेवाळे, रमेश चव्हाण, महेश भामरे, राकेश बोरसे तसेच प्राणी कल्याण अधिकारी दादा माऊली आदी उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना ज्येष्ठ गोरक्षक डॉक्टर चैतन्य देवरे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे आभार व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.
जय श्रीराम. आज प्राणीन फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपण सगळ्यांनी इथे गोमातेचं पूजन करून गोमातेविषयी आपली कृतज्ञता, तिचं प्रेम आपण सगळ्यांनी व्यक्त केलं. हे पूजन करण्यामागचा उद्देश असाच की आपल्याला सगळ्यांना आनंदाची गोष्टी बातमी माहीत पडलीच असेल की आपल्या महाराष्ट्र सरकारने आपल्या गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय. राज्यमाता गोमाता आजपासून तिला मिळालंय. एक प्रकारे राजकीय पातळीवरचं, साम्राज्यिक पातळीवरचं, संविधानिक पद्धतीचं संरक्षण आपल्या गोमातेला मिळालंय. याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो, खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. प्राणीन फाउंडेशनच्या माध्यमातून आज हा गोपूजनाचा कार्यक्रम करून महाराष्ट्र शासनाचे खूप खूप आभार आपण इथे मागितले. अशोकजी जैन यांच्या माध्यमातून हा सगळा कार्यक्रम गोमाता पूजनाचा आपण सगळे प्राणीन फाउंडेशनच्या माध्यमातून करत आहोत. या प्रसंगी मी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे लाडके एकनाथजी शिंदे यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. यासोबतच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. देवदेश धर्माचं, राष्ट्राच्या कल्याणाचं असंच त्यांनी अनेक वर्ष काम करत राहो, ही शुभेच्छा आम्ही सगळ्या गोरक्षकांच्या वतीने आम्ही सगळे व्यक्त करतो आणि खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जय श्रीराम, जय गोमाता.